नमस्कार. आज गुढीपाडवा, नवीन वर्षाची सुरुवात. यासोबतच आजपासून नवरात्र सुद्धा सुरू झालं, ज्याला आपण रामनवरात्र असंही म्हणतो. या पवित्र दिवशी आपण एक विशेष उपक्रम सुरू करीत आहोत. तो आहे आपला इतिहास जाणून घ्यायचा. महर्षी वाल्मिकींनी रचलेलं Ramayan हे आपल्या देशाचा खरा इतिहास आहे. याच प्रेरणेने येत्या एक वर्षभर पुढच्या गुढीपाडव्यापर्यंत आपण रामकथा सांगणार आहोत. नमस्कार, मी Manjusha Kelkar. हा उपक्रम का? कारण आज आपण जे Ramayan वाचतो, पाहतो, ऐकतो ती सगळी वाल्मिकी रामायणावर आधारित वेगळी वेगळी रूपे आहेत. तुलसीदासजींनी त्याला भक्तिरस दिला. काहींनी आध्यात्मिक दृष्टिकोनातनं Ramayan मांडले आणि आपल्या देशभरात वेगवेगळी रामायणे निर्माण झाली. या सगळ्या महान लोकांनी रामकथा लिहिलेली आहे. पण मला एक गोष्ट जाणून घ्यायची होती, वाल्मिकींनी खऱ्या अर्थाने काय लिहिलं? ह्या शोधात मी असताना रामवेद हे मराठी गद्य रूपात Ramayan, वाल्मिकी रामायण मला मिळालं आणि त्यात मूळ वाल्मिकी रामायण हे सहज आणि सोप्या भाषेत सांगितलं आहे. हा उपक्रम मी का करते ह्याचं अजून एक कारण म्हणजे प्रामुख्याने माझ्या मुला नातवंडांसाठी आणि त्यांच्या वयोगटातील लोकांसाठी मी हा उपक्रम योजला आहे, जेणेकरून आपला खरा इतिहास पुढच्या पिढीला समजावा. या प्रवासाच्या सुरुवातीला मी मला माझ्या मात्यापित्यांना वंदन करते, माझ्या सासऱ्यांना जे माझ्यासाठी गुरु समान आहे वंदन करते आणि जो परब्रह्म हे सगळं माझ्याकडून करून घेत आहे, मी फक्त एक माध्यम आहे, त्या ईश्वराला नतमस्तक होऊन प्रार्थना करते, त्याने माझ्याकडून हे कार्य घडवून घ्यावे. ज्ञानाने, प्रतिष्ठेने, वयाने मोठ्या असणाऱ्यांना नमस्कार. तरुण, लहान, पवित्र आत्म्यांना वंदन. सर्व श्रोत्यांना मनःपूर्वक नमस्कार. चला तर मग सुरुवात करूया. वाल्मिकी रामायणाची रचना कशी? तर वाल्मिकी रामायणामध्ये सात कांड आहेत. त्यांची नावं पुढील प्रमाणे: बालकांड, अयोध्याकांड, अरण्यकांड, किष्किंधाकांड, सुंदरकांड, लंकाकांड आणि उत्तरकांड. या सात कांडांमध्ये एकूण पाचशे सर्ग, ज्याला आपण अध्याय म्हणू शकतो, आणि चोवीस हजार श्लोक आहेत. आता या रामायणाची सुन सुरुवात अत्यंत सुंदर आहे बरं का. महर्षी वाल्मिकी एका ठिकाणी बसलेले आहेत. जवळून नदी वाहते, मागे मोठा वृक्ष आहे.
सगळे पशुपक्षी बागडत आहेत आणि महर्षी ध्यानाला बसले. त्याच सुमारास त्यांना नारद मुनी भेटायला येतात. ते नारद मुनींना एक अत्यंत महत्वाचा प्रश्न विचारतात. हे मुनी, या जगात असा कोणी आहे का जो सर्व सद्गुणांनी युक्त आहे आणि जो खऱ्या अर्थाने पुरुषोत्तम आहे? पुढे म्हणतात, हे फक्त तुम्हीच सांगू शकता, कारण तुम्ही तिन्ही लोकांमध्ये मुक्तपणे संचार करता. यावरून आपल्याला एक गोष्ट स्पष्ट होते बरं का, की वाल्मिकी हे श्रीरामांचे समकालीन होते. आता हे ऐकताच नारद मुनींना खूप आनंद होतो आणि ते म्हणतात की होय, असे एक महापुरुष आहेत, ते इक्ष्वाकू वंशात जन्मलेले आहेत आणि त्यांना सगळेजण राम म्हणून ओळखतात. मी तुम्हाला थोडक्यात त्यांची कथा सांगतो. आणि मग नारद मुनी संक्षेपात श्रीरामांची कथा वाल्मिकींना सांगतात. तर चला या दिव्य प्रवासाला आपण एकत्र सुरुवात करूया.